नमस्कार. मृत्यू कधी आणि कुठे होईल ते पहिलेच कसे ठरते? करावे तसे भरावे. Mystery of death explained. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर पाहूया. जय श्रीकृष्ण. मित्रांनो, कधी तुम्ही विचार केला आहे का की माणसाचा मृत्यू कधी आणि कुठे होईल हे आधीच कसं ठरतं? आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तो माणूस त्या ठिकाणी पोहोचतोच. मग त्याला स्वतःला ते माहीत असो वा नसो. अनेकदा आपण ऐकतो की एखादा माणूस पहिल्यांदाच एखाद्या ठिकाणी गेला आणि तेथेच त्याचा मृत्यू झाला, किंवा ज्या दिवशी तो दुसऱ्या कुठल्या रस्त्याने गेला त्याच दिवशी अपघात झाला. तेव्हा मनात प्रश्न येतो, हा सर्व योगायोग आहे का की नशिबात जे लिहिलेले असते तेच होऊन राहते? असे म्हटले जाते, ज्याचा मृत्यू जिथे लिहिला असतो तो माणूस काही ना काही कारणाने त्या ठिकाणी पोहोचतोच. पण हे होतं कसं? खरंच मृत्यू आधीच ठरलेला असतो का आणि आपली पावले त्याच दिशेने पडतात का? आज आपण याच रहस्यावरून पडदा उचलण्याचा प्रयत्न करूया, एका अशा कथेच्या आणि दृष्टिकोनाच्या माध्यमातून जी केवळ आपल्या मनातील प्रश्नांना शांतच करणार नाही, तर हे देखील दाखवेल की ब्रह्मांडाची प्रत्येक हालचाल, प्रत्येक वळण आपला नशीब आणि कर्माशी कसं जोडलं असतं. मृत्यूची वेळ आणि ठिकाण आधीच ठरलेलं असते का? ज्याला माहीत नाही तो सुद्धा त्या ठिकाणी पोहोचतोच जिथे त्याचा शेवटचा श्वास लिहिलेला असतो का? कसं जाणून घ्या आजच्या रहस्यमय कथेत. मित्रांनो, खूप जुनी गोष्ट आहे. एका गावात एक विद्वान पंडित राहत होता. तो आपल्या ज्ञानासाठी आणि सद्गुणांसाठी प्रसिद्ध होता. एक दिवस तो आपल्या लहानपणाच्या मित्राला भेटायला दुसऱ्या गावात चालला होता. त्याचा तो मित्र जन्मताच मुका आणि एका पायाने अपंग होता. पंडिताचं गाव त्या मित्राच्या गावापासून खूप दूर होतं आणि वाटेत अनेक छोटी छोटी गावे लागत होती. पंडित प्रवासाला एकटाच निघाला होता आणि चालता चालता तो आपल्याच धुंदीत हरवला होता. तेवढ्यात त्याला वाटेत एक व्यक्ती दिसते, जी कोणाची तरी वाट पाहत असावी असं वाटत होतं. ती व्यक्तीही पंडिताच्या सोबत चालू लागली. त्याला पाहून पंडिताला आनंद झाला. चला, प्रवासात कोणीतरी सोबती मिळाली, ज्यामुळे रस्ता सोपा होईल. संभाषणाची सुरुवात करत पंडिताने त्याला त्याचं नाव विचारलं. त्याने उत्तर दिलं, माझं नाव धर्मराज आहे. हे नाव ऐकून पंडित थोडा आश्चर्यचकित झाले, पण त्यांनी पुढे काही विचारणे योग्य समजले नाही. दोघे सोबत चालू लागले आणि हळूहळू एका गावाच्या प्रवेशद्वारावर पोचले तेव्हा धर्मराज पंडिताला म्हणाला, तू पुढे हो, मला या गावात एक काम आहे, मी तुला पुढे येऊन भेटतो. पंडित होकारार्थी मान डोलवतो आणि पुढे निघतो. पंडित रस्त्याने पुढे जातच होता की थोड्याच वेळात त्या गावात बातमी पसरली की एका सांडाने म्हणजेच वळूने एका माणसाला शिंगात अडकवून मारून टाकले आहे. हे ऐकून पंडित एकदम दचकला आणि त्या क्षणी काही वेळातच धर्मराज पुन्हा त्या पंडिताजवळ आला आणि कोणतीही चिंता न करता दोघे पुढे चालू लागले. ते हळूहळू चालत दुसऱ्या एका गावाच्या प्रवेशद्वारावर पोचले. त्या गावाच्या बाहेर एक विशाल आणि भव्य मंदिर होतं, जिथे थांबण्याची आणि आरामाची चांगली व्यवस्था होती. पंडिताच्या मित्राचे घर अजूनही खूप दूर होते आणि आता रात्रही जवळ आली होती. म्हणून पंडिताने धर्मराजाला म्हटले, रात्र होणार आहे, दिवसभर चालून थकलो आहोत आणि आता भूकही लागली आहे, तर आपण इथेच का थांबू नये? इथेच जेवण करू आणि विश्रांती घेऊ, सकाळी आरामात पुढचा प्रवास करू. धर्मराजाने हसून म्हटले, ठीक आहे, पण मला या गावात कोणाला तरी काही आवश्यक सामान द्यायचं आहे. तू जेवण करून घे आणि आराम कर, मी थोड्या वेळाने येऊन जेवण करीन. एवढं म्हणून तो तिथून निघून गेला. पण तो गेल्यावर काही वेळातच गावाच्या दिशेने धूर येताना दिसू लागला आणि बघता बघता संपूर्ण गाव आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. पंडित सुन्न झाला. त्याच्या मनात चिंता आणि शंका दोन्ही निर्माण झाल्या. त्याने विचार केला, हा धर्मराज जिथे जिथे जातो तिथे तिथे काही ना काही अघटित घडतंच. या माणसामध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. तरीही पंडिताने त्या रात्री धर्मराजाला कोणताही प्रश्न विचारणे योग्य समजले नाही आणि दोघेही तिथेच मंदिराच्या आवारात झोपी गेले. सकाळ होताच दोघे पुन्हा प्रवासाला निघाले. काही वेळाने वाटेत आणखी एक गाव आले. त्यावेळी धर्मराजाने पंडिताला तीच गोष्ट सांगितली, तुम्ही पुढे चला, मला या गावात माझ्या मित्राला भेटायचं आहे, मी त्यांना भेटून पुढे रस्त्यात तुम्हाला येऊन मिळतो. पण यावेळी पंडित पुढे गेला नाही, तर तो गुपचूप एका झाडाच्या आडोशाला उभा राहिला आणि धर्मराजावर नजर ठेवू लागला की नक्की तो कुठे जातो आणि काय करतो. थोड्याच वेळात गावात गोंधळ उडाला. लोक ओरडत होते, एका माणसाला सापाने चावा घेतला आहे आणि त्याचा मृत्यू झाला आहे. त्याच वेळी धर्मराज पुन्हा पंडिताजवळ आला, जणू काही काही झालंच नाही. पण यावेळी पंडित स्वतःला रोखू शकला नाही आणि बोलून गेला, धर्मराज, मी आता गप्प बसू शकत नाही. तू ज्या ज्या गावात जातोस तिथे काही ना काही अघटित घडतं. आधी सांडाने कोणाला तरी मारलं, मग गावात आग लागली आणि आता सापाने चावा घेतल्यामुळे एकाचा मृत्यू झाला. तू मला सांगू शकतोस का की हे सर्व तुझ्यासोबत असतानाच का घडतं? धर्मराज हलकेच हसले आणि म्हणाले, पंडितजी, तुम्ही तर मला अत्यंत ज्ञानी वाटला होतात, म्हणूनच मी तुमच्यासोबत चालू लागलो, कारण ज्ञानी माणसाची सोबत नेहमी शुभ असते. पण तुम्ही अजूनही ओळखू शकला नाहीत की मी कोण आहे. मला थोडं थोडं समजलं आहे, पण मनात थोडी शंका बाकी आहे. जर तूच तुझा योग्य परिचय दिला तर मला स्पष्ट होईल. तेव्हा धर्मराजाने शांत स्वरात उत्तर दिले, मी यमदूत आहे आणि यमराजाच्या आज्ञेने त्या लोकांचे प्राणहरण करतो ज्यांचं आयुष्य संपलेलं आहे. तसं तर पंडिताला मनात आधीच याची जाणीव झाली होती, तरीही धर्मराजाच्या तोंडून हे ऐकून तो घाबरला. पण धाडस एकवटून त्याने विचारले, जर तुम्ही खरंच यमदूत आहात तर कृपया मला सांगा, पुढचा मृत्यू कोणाचा होणार आहे? धर्मराजाने उत्तर दिले, पुढचा मृत्यू तुझ्या त्याच मित्राचा आहे ज्याला भेटायला तू चालला आहेस, आणि दुःखाची गोष्ट ही आहे की त्याच्या मृत्यूचे कारण सुद्धा तूच बनशील. हे ऐकून पंडित स्तब्ध झाला. त्याचे हृदय कापू लागले. तो विचार करू लागला की जर हा व्यक्ती खरोखरच यमदूत आहे तर याचं बोलणं खोटं कसं असेल? जर त्याची उपस्थिती त्याच्या लहानपणीच्या जिवलग मित्राच्या मृत्यूचं कारण ठरणार असेल तर त्याने त्याला भेटायला जायला नको, किमान तो त्याच्या मृत्यूचं कारण तर बनणार नाही. तेव्हा धर्मराजाने एका मंद हास्यासह म्हटले, तू जे विचार करीत आहेस ते मला सगळं माहीत आहे, पण लक्षात ठेव, तू तुझ्या मित्राला भेटायला गेला नाहीस तरी नियती बदलणार नाही. त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि तो पुढच्या काही क्षणातच घडणार आहे. महाकालाच्या तोंडून हे शब्द ऐकून पंडिताच्या अंगावर काटा आला, कारण आता हे स्पष्ट झाले होते की धर्मराज त्याच्या मनातील गोष्टी वाचू शकतो, जे एखाद्या सामान्य माणसाला शक्य नाही. आता पंडिताला पूर्ण विश्वास बसला की हा कोणी साधा माणूस नसून साक्षात यमदूत आहे. जेव्हा हे सत्य पंडिताच्या मनात उतरलं तेव्हा तो अत्यंत व्याकुळ झाला. त्याला आपल्या मित्राच्या मृत्यूचं कारण बनायचं नव्हतं, म्हणून त्याने ठरवले की तो आता आपल्या मित्राला भेटायला जाणार नाही आणि ताबडतोब आपल्या गावाकडे परत फिरेल. पण तो तसा मागे वळला, त्याची नजर समोरून येणाऱ्या एका व्यक्तीवर पडली. ती व्यक्ती दुसरी कोणी नसून त्याचा तोच मित्र होता जो त्याला पाहून खूप आनंदी दिसत होता. आपल्या मित्राची वेगवान चाल पाहून पंडिताला असं वाटलं की जणू तो खूप वेळापासून त्याचा पाठलाग करीत होता. पण तो मित्र जन्मताच मुका आणि एका पायाने अपंग असल्यामुळे तो ना पंडिताला हाका मारू शकला ना त्याच्यापर्यंत नीट पोहोचू शकला. पण जसा तो पंडिताच्या जवळ पोचला, अचानक त्याचे पाय अडखळले आणि तो जमिनीवर पडला. पंडित धावत त्याच्याजवळ गेला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता.
त्याच्या मित्राने तेथेच अखेरचा श्वास घेतला आणि त्याचा मृत्यू झाला. पंडित सुन्न होऊन उभा राहिला. त्याचे डोळे धर्मराजाकडे वळले, जणू तो मूकपणे विचारित होता, हे काय झाले? धर्मराजाने पंडिताच्या मनातील गोष्ट ओळखली आणि सहज भावनेने म्हणाला, तुझ्या मित्राने तुला मागच्या गावातच पाहिलं होतं आणि तेव्हापासून तो तुझ्या मागे चालत होता, पण मुका आणि लंगडा असल्यामुळे तो तुझ्यापर्यंत पोचू शकला नाही. त्याने आपली पूर्ण ताकद लावून तुझ्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला, पण म्हातारपणात लहानपणासारखी ताकद नसते, म्हणून हृदयविकाराचा झटका आल्यानं त्याचा मृत्यू झाला. कारण तो तुला भेटण्यासाठी आपल्या सीमा ओलांडून तुझ्या मागे धावत होता. म्हणूनच आपल्या मित्राच्या मृत्यूचे कारण सुद्धा तूच ठरलास. आता पंडिताला पूर्णपणे विश्वास पटला होता की धर्मराज खरोखरच यमदूत आहे आणि त्याचं काम जीवांचे प्राणहरण करणे हेच आहे. पण पंडित एक ज्ञानी व्यक्ती होता. त्याला चांगले माहीत होते की मृत्यूवर कोणाचंही नियंत्रण नाही, प्रत्येकाला एक ना एक दिवस मरायचंच आहे. हाच विचार करून त्याने स्वतःला सावरले. पण अचानक पंडिताच्या मनात स्वतःच्या मृत्यूबद्दल जाणून घेण्याची इच्छा जागृत झाली. त्याने धर्मराजाला विचारले, जर मृत्यू माझ्या मित्राचाच निश्चित होता तर तुम्ही सुरुवातीपासून माझ्यासोबत का चालत होतात? हा प्रश्न ऐकून धर्मराज जोरात हसला आणि म्हणाला, मी तर प्रत्येक क्षणी प्रत्येक व्यक्तीच्या सोबत चालतो, पण लोक मला ओळखू शकत नाहीत, कारण त्यांच्याकडे आपल्या समस्यांशिवाय इतर कोणतीही वस्तू, व्यक्ती किंवा घटनेबद्दल विचार करण्यासाठी, समजण्यासाठी किंवा पाहण्यासाठी वेळच नसतो. पंडिताने गंभीर स्वरात विचारले, तर मग माझा मृत्यू कधी, कुठे आणि कसा होईल हे तुम्ही सांगू शकाल का? महाकालने उत्तर दिले, खरं तर कोणत्याही सामान्य जीवासाठी स्वतःच्या मृत्यूबद्दल जाणून घेणं योग्य नसतं, कारण कोणताही जीव, मग तो कितीही ज्ञानी असो, स्वतःच्या मृत्यूचे सत्य जाणून आतून तुटतो. तरीही तू एक ज्ञानी व्यक्ती वाटतोस. ज्या प्रकारे तू तुझ्या मित्रांचा मृत्यू सहन केलास ते पाहून मला विश्वास आहे की तू स्वतःच्या मृत्यूचे सत्य जाणून विचलित होणार नाहीस. महाकाल म्हणाला, तर ऐक, तुझा मृत्यू आजपासून बरोबर सहा महिन्यांनी आजच्याच दिवशी एका दुसऱ्या राज्यात फाशी लागल्याने होईल आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट ही असेल की तू स्वतः आपल्या इच्छेने त्या फाशीचा स्वीकार करशील. एवढे बोलून धर्मराज तिथून निघून गेले, कारण आता त्याच्याकडे पंडितासोबत चालण्याचे कोणतेही कारण उरले नव्हते. त्यानंतर पंडिताने आपल्या मित्राचा अंत्यसंस्कार केला आणि यथाशक्ती त्याचे क्रियाकर्म करून तो आपल्या गावी परतला.
पण कोणताही व्यक्ती, मग तो कितीही ज्ञानी असो, आपल्या मृत्यूचे सत्य जाणून उदासच होतो आणि मृत्यूपासून वाचण्याचे उपाय शोधतोच. पंडितानेही तेच केले. तो एक प्रतिष्ठित आणि सन्माननीय विद्वान असल्याने त्याची ओळख त्या राज्याच्या राजापर्यंत होती. पंडिताने मनात विचार केला, राजाकडे तर अनेक ज्ञानी आणि चतुर मंत्री आहेत, ते माझ्या मृत्यूशी संबंधित समस्येवर काही ना काहीतरी तोडगा नक्कीच काढतील. पंडित याच विचारात राजदरबारात पोहोचतो आणि राजाला आपली संपूर्ण कहाणी सांगतो. राजाने त्याच्या समस्या मंत्र्यांसमोर मांडल्या आणि त्याच्याकडे उपाय विचारला. मंत्र्यांनी विचारविनिमय केला आणि शेवटी सांगितले की जर पंडिताची भविष्यवाणी खरी असेल तर त्याचा मृत्यू सहा महिन्यांनीच होईल, पण हा मृत्यू तेव्हाच होईल जेव्हा ते दुसऱ्या एखाद्या राज्यात जातील. दुसऱ्या राज्यात गेलेच नाही तर मृत्यूचा कोणताही धोका नसेल. मंत्र्यांचा हा सल्ला राजाला योग्य वाटला आणि त्याने पंडिताच्या राहण्याची संपूर्ण व्यवस्था महालातच करून दिली. राजाच्या आदेशानुसार पंडिताला कोणालाही भेटण्याची परवानगी नव्हती, पण त्याला महालाच्या आत येण्या जाण्याची मुभा होती, जेणेकरून त्याला आपण कैदेत आहोत असे वाटू नये. पण पंडित भीतीपोटी कुठेही बाहेर जाण्याची हिंमत करतच नव्हता. काळ लोटला आणि पंडिताच्या मृत्यूचा दिवस जवळ येऊ लागला. तो दिवस आला जेव्हा पंडिताला आपल्या मृत्यूचा सामना करायचा होता. आदल्या रात्री पंडित खूप भीतीमुळे लवकर झोपण्याचा प्रयत्न करत होता, जेणेकरून रात्र लवकर संपावी आणि दुसऱ्या दिवशीचा मृत्यूचा धोका टळून जावा. मात्र पंडिताला झोपेत चालण्याचा आजार होता आणि त्याला स्वतःला बद्दल काहीच माहिती नव्हती. त्यामुळे राजा, मंत्री किंवा वैद्यांनाही या आजाराबद्दल काहीच कल्पना दिली गेली नव्हती. पंडित गेल्या काही दिवसांपासून चिंता आणि झोपेच्या कमतरतेमुळे नीट झोपू शकत नव्हता आणि झोपेत चालण्याचा आजार साधारणपणे तेव्हाच बळावतो जेव्हा व्यक्तीला नीट झोप मिळत नाही. त्या रात्री पंडिताला पुन्हा झोपेत चालण्याचा झटका आला. तो उठून महालाबाहेर पडला आणि तबेल्याकडे निघाला. पंडित राजाचा खास पाहुणा असल्यामुळे कोणत्याही पहारेकऱ्याने त्याला अडवले नाही आणि कोणतीही चौकशी केली नाही. तबेल्यात पोहोचून तो सर्वात वेगवान घोड्याच्या पाठीवर चढला आणि झोपेतच राज्याची सीमा ओलांडून दुसऱ्या शेजारील राज्यात निघून गेला. तो कोणत्याही अडथळ्याविना त्या राज्याच्या महालात प्रवेश करून गेला. महालाच्या पहारेकऱ्यांनी त्याला अडवले नाही, कारण सर्वजण गाढ झोपेत होते. पंडित थेट राजाच्या शयनकक्षात पोचला, जिथे राजा आणि राणी झोपले होते. तो तिथेच जाऊन झोपला. सकाळ झाली आणि राजाने पाहिले की पंडित राणीच्या शेजारी झोपला आहे. हे पाहून राजा खूप क्रोधित झाला. राजाने पंडिताला त्वरित अटक करण्याचा आदेश दिला.
पंडिताला कैदेत टाकण्यात आले, पण तो गोंधळला होता आणि त्याला समजत नव्हते की तो दुसऱ्या राज्यात आणि राजाच्या शयनकक्षात कसा पोहोचला. त्याची ही स्थिती सांगणारे इथे कोणीही नव्हते. दुसऱ्या दिवशी राजाने पंडिताला दरबारात हजर करण्याचा आदेश दिला. पंडिताला दरबारात आणले गेले आणि त्याला पाहताच राजा इतका संतापला की त्याने त्याला फाशीवर चढवण्याचा आदेश दिला. फाशीची शिक्षा ऐकून पंडित थरथरू लागला, पण तरीही त्याने थोडी हिंमत गोळा केली आणि राजाला म्हणाला, महाराज, मला माहीत नाही की मी तुमच्या महालापर्यंत कसा पोचलो, ना मला हे माहीत आहे की मी तुमच्या शयनकक्षात कसा पोचलो आणि तुमच्या महालाच्या कोणत्याही पहारेकऱ्याने मला का अडवले नाही. पण मला एवढं नक्की माहीत आहे की आज माझ्या मृत्यूचा दिवस आहे आणि मला वाटतं की हेच सत्य आहे. राजाला हे ऐकून थोडा धक्का बसला. त्याने पंडिताला विचारले, तुला कसं माहीत की आज तुझा मृत्यू होणार आहे? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी पंडिताने गेल्या सहा महिन्यांची सर्व हकीकत राजाला सांगितली आणि म्हणाला, महाराज, जर मी चुकीचा असेल तर कोणताही सामान्य माणूस एवढं धाडस करू शकत नाही की तो तुमच्या शयनकक्षात आणि राणीच्या जवळ जाऊन झोपेल. राजाला पंडिताच्या बोलण्यात काही तथ्य वाटले, पण त्याने विचार केला की हा मृत्यूपासून वाचवण्यासाठी केलेला एखादा चलाख डाव असू शकतो आणि पंडित आपल्या मृत्यूपासून वाचण्यासाठी धर्मराज आणि त्याच्या भविष्यवाणीचा आधार घेत आहे. म्हणून राजाने पंडिताला म्हटले, जर तुझं म्हणणं खरं असेल आणि यमदूताने सांगितल्याप्रमाणे आज तुझ्या मृत्यूचा दिवस असेल तर आज मी तुझ्या मृत्यूचे कारण बनणार नाही. पण जर तुझं बोलणं खोटं ठरलं तर आज तुझा मृत्यू निश्चित होईल. राजाने पंडिताच्या बोलण्याची पडताळणी करण्यासाठी शेजारील राज्याच्या राजाशी संपर्क साधण्याचा निर्णय घेतला. शेजारील राजाचा राजा त्याचा मित्र असल्याने त्याने आपल्या दोन सैनिकांना पाठवले आणि पंडिताच्या कथेची सत्यता पडताळण्यासाठी सांगितले. सैनिक संध्याकाळपर्यंत परतले आणि राजाला सांगितले, महाराज, पंडित जे सांगत आहे ते सत्य आहे. गेल्या सहा महिन्यापासून पंडित त्या राज्यात राहत होते आणि तिथल्या राजाने त्याची सर्व व्यवस्था आपल्या महालात केली होती. पंडित राजाचे खास पाहुणे होते आणि काल संध्याकाळी शेवटच्या वेळी राजाने पंडिताला भेटल्यानंतर त्यांना त्याच्या कक्षात सोडले होते. त्यानंतर ते या राज्यात कसे आले हे कोणालाच माहीत नाही. अशा प्रकारे शेजारील राज्याच्या राजाच्या दुजेऱ्यामुळे हे स्पष्ट झाले की पंडिताचे बोलणे खरे होते आणि त्यामुळे आता राजासमोर एक नवीन समस्या उभी राहिली. त्याने पूर्ण माहिती न घेता पंडिताला फाशीची शिक्षा सुनावली होती आणि आता जर त्याला शिक्षा दिली नाही तर राजाच्या वचनाचा भंग होईल, पण जर पंडिताला फाशी दिली तर एका निर्दोष व्यक्तीचा जीव जाईल. आता राजाला निर्णय घ्यायचा होता की काय करावे. ही विचित्र परिस्थिती पाहून राजाने आपल्या सर्व मंत्र्यांकडे सल्ला मागितला. मंत्र्यांनी विचारविनिमय करून सुचवले, महाराज, पंडिताला कच्च्या सुताच्या धाग्याने फाशी का दिली जाऊ नये? यामुळे तुमच्या वचनाची मर्यादा राहील आणि पंडिताचा जीवही वाचेल. राजाला हा उपाय खूप योग्य वाटला. त्याने त्वरित हा प्रस्ताव स्वीकारून आदेश जारी केला. पंडितासाठी कच्चा सुताचा धाग्यांचा फाशीचा दोर तयार करण्यात आला. नियमानुसार त्याला फाशीवर चढवण्यात येऊ लागले. दरबारात उपस्थित सर्व लोक आनंदी होते की आता ना पंडिताचा मृत्यू होईल ना राजाच्या वचनाचा अपमान होईल. पंडितालाही पूर्ण विश्वास होता, कच्चा धागा त्याच्यासाठी जीवघेणा ठरू शकत नाही. तो निश्चित होऊन फाशीच्या दोराजवळ गेला. जसे धर्मराजाने भविष्यवाणी केली होती, तू स्वतः आपल्या मृत्यूचा स्वीकार करशील. पण जसे पंडिताला फासावर लटकवले गेले, कच्चा धागा तुटला. पण तुटण्यापूर्वी त्याने आपले काम केले होते. झटक्यामुळे पंडिताच्या गळ्याची एक नस कापली गेली. तो खाली पडताच तडफडू लागला. काही क्षणातच त्याच्या गळ्यातून रक्ताची धार वाहू लागली आणि तो एकदम शांत झाला. सभेत उपस्थित सर्व लोक सुन्न झाले. कोणालाही विश्वास बसत नव्हता की कच्च्या सुताच्या धाग्याने सुद्धा कोणाचा मृत्यू होऊ शकतो. पण नियतीने तिचे कार्य केले होते. धर्मराजाची भविष्यवाणी तंतोतंत खरी ठरली होती. मित्रांनो, श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे व्हायचं आहे ते होऊनच राहणार. आपण कितीही सावधगिरी बाळगली, कितीही उपाय केले तरी जे ठरलेलं आहे ते होणारच. कदाचित म्हणूनच ईश्वराने आपल्या भविष्य पाहण्याची शक्ती दिली नाही, जेणेकरून आपण आपला वर्तमान काळ पूर्ण सत्याने आणि उत्साहाने जगू शकू. जर त्या पंडिताने महाकालाला आपल्या मृत्यूची तारीख विचारली नसती तर कदाचित त्याने सहा महिने महालात कैदेत राहून भीतीच्या छायेखाली जीवन जगण्याऐवजी मन मोकळेपणाने जगला असता. तर मित्रांनो, पाहिलं नशीब आणि कर्माच्या धाग्याने बांधलेले प्रत्येक जीवन कसं एका ठरलेल्या वाटेवर चालतं. पंडिताला जाणून घ्यायचं होतं की त्याचा मृत्यू कधी होईल, पण त्याला माहीत नव्हते की तेच ज्ञान त्याची शांती हिरवून घेईल. खरंच आपण आपलं भविष्य जाणून घ्यावं का, की ईश्वरावर विश्वास ठेवून जीवन पूर्ण श्रद्धेने आणि निर्भयपणे जगावे? तुमचं काय मत आहे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पंडिताने आपल्या मृत्यूबद्दल विचारायला हवं होतं की नाही? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, आपल्या विचारांसह कमेंट करा आणि अशाच आणखी रोचक आणि आध्यात्मिक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच दिलचस्प व्हिडिओसह. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.